ठेवा खाली, ठेवा. ठेवा खाली. फण फण एवढा मोठा आहे, बरोबर आहे का? फण एवढा मोठा आहे, 3 इंची बॉडीला फण आहे, वर त्याच्यावर 150 किलो वजन आहे, तरी ट्रॅक्टर लोड करत नाही. ट्रॅक्टर करते का लोड? अजिबात ट्रॅक्टर लोड करत नाही. कशामुळं? खालचं जे फाळ आहे ते फाळ शेव आहे. शेव असल्यामुळे काय होतंय, घुसून चालते, घुसा घुसा घुसते आणि ट्रॅक्टर लोड करत नाही. आणि बाकीच्या काय करते, ते सरळ घुसते ते ट्रॅक्टर लोड करते. हे अवजाराचं जवळजवळ वजन 230 किलो मोकळ्या फणाचं वजन आहे, त्याच्यावर सरी अवजार 150 किलो आहे.
दोन्ही मिळून का?
दोन नुसत्या फणाचा 230 किलो वजन फण आहे.
आणि ह्याचं?
150 किलो, दोन्ही कोंबड्याचं 150 किलो वजन आहे.
75 75.
75 75. वजन किती झालं बघा विचारा. मग एवढं वजन असून ट्रॅक्टर लोड करत नाही अजिबात. ट्रॅक्टर 855 आहे आणि ह्याच्या जॉईंट असेल तर सहजासहजी वाढणार आहे, पळत नाही येणार.
पळत नाही.
मग अजून कायच केलं पाहिजे चांगलं गोष्ट?
अजून एक मारतो मग.
हां, मारा की. आणि फण गोष्टी फुल अजून अजून कसला कसला पाहिजे? चिटकून घ्या, चिटकून चिटकून.
पाटाडे होती होती.
पडलं, मारा.
मारून.
बरं, मारा.
वर पलीकडल्या.